आमदार अनिल पाटील यांनी कबड्डीच्या मैदानात उतरून कबड्डी खेळण्याचा आनंद लुटला, तसेच स्वतः खेळ खेळून खेळाडूंचा उत्साह वाढविला. अमळनेर तालुक्यातील मारवड येथील फ्रेंड्स कबड्डी संघ यांच्या वतीने आयोजित पन्नास किलो वजनी गट कबड्डी स्पर्धा मोठ्या जल्लोषात पार पडली. ही भव्य डे नाईट कबड्डी स्पर्धा महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशातील नामांकित एकोणचाळीस संघांच्या सहभागाने रंगतदार ठरली. बावीस मार्च रोजी स्पर्धेचे उद्घाटन आमदार पाटील यांच्या हस्ते पार पडले. यावेळी डॉक्टर प्रशांत शिंदे, परेश शिंदे, राजेश साळुंखे, उमाकांत साळुंखे, सचिन बेहरे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. तसेच मारवड ग्रामस्थ मंडळ व पंचक्रोशीतील कबड्डीप्रेमी युवा वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. स्पर्धेत प्रथम क्रमांक जय बजरंग क्रीडा मंडळ कापूसवाडी जामनेर यांनी पटकावला, तर द्वितीय क्रमांक सेवालाल क्रीडा मंडळ गाळण पाचोरा यांनी, तर तृतीय क्रमांक फ्रेंड्स कबड्डी संघ मारवड व चतुर्थ क्रमांक जय बजरंग क्रीडा मंडळ धमाने शिंदखेडा यांनी पटकावले. अमळनेर शहरातील गांधलीपुरा रहिवाशी वस्तीतून वेश्यागृह वेश्या व्यापार हद्दपार करा ही संपूर्ण गांधलीपुरा वासियांची मागणी असून जबाबदार प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या एका वक्तव्यामुळे समाजात संभ्रम निर्माण झाला असल्याचे रियाज मौलाना यांनी पत्रकार परिषदेत सांगत प्रशासनाविरुद्ध नाराजी व्यक्त केली. गांधलीपुरा येथील स्टडी सेंटरमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत प्राध्यापक अशोक पवार, संदीप घोरपडे, बी के सूर्यवंशी, बन्सीलाल भागवत, एस सी तेले यांसह सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी रियाज मौलाना यांनी आम्ही बेकायदेशीर कुंटणखान्याविरोधात आवाज उठविला असून न्यायालयातही गेलो आहोत. अनेक अडचणी आम्ही सहन करतोय, मात्र आमचा आवाज दाबला जात आहे. मात्र हा गांधलीपुऱ्याचा आवाज आहे. भरवस्तीत देह व्यापार नको एवढीच आमची मागणी असून या महिलांचे दुसरीकडे पुनर्वसन केले पाहिजे असे सांगत पीडित व याचिकाकर्त्यांना आंदोलनकर्त्यांना वेश्यागृह चालकाकडून धोका असल्याने पोलीस संरक्षण देण्यात यावे, पोलीस अधिकाऱ्यांनी या परिसरात गस्त घालून वेश्यागृह वेश्याव्यापार बंद करावा, त्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना कराव्यात, सीसीटीव्ही कॅमेरे बसवावेत यांसह इतर मागण्या मौलाना यांनी यावेळी केल्या. कुदरत अली, मनोज मोरे, शेरखा पठाण, नावेद शेख, आबिद अली, सोमचंद संदानशिव यांसह अनेक जण यावेळी उपस्थित होते. शहराची शांतता भंग करणारे मेसेजेस व्हायरल करणाऱ्या मोबाईल युजर्स किंवा ॲडमिन यांची गय केली जाणार नाही, असा इशारा पोलीस निरीक्षक केदार बारबोले यांनी शांतता कमिटीच्या बैठकीत दिला. हिंदू मुस्लिम बांधवांचे सण व कायदा व सुव्यवस्था राखली जावी यासाठी गांधलीपुरा पोलीस चौकीत शांतता कमिटीच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते.
यावेळी ॲडव्होकेट शकील काझी, इम्रान खाटीक, आरिफ भाया आणि पत्रकारांनी मनोगत व्यक्त करून पोलीस प्रशासनाकडून काही अपेक्षा व्यक्त केल्या. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक पिंगळे यांसह पोलीस अधिकारी व कर्मचारी तसेच माजी नगरसेवक नरेंद्र संदानशिव, मुक्तार खाटीक, सलीम टोपी, संजय पाटील यांसह आजी माजी नगरसेवक व हिंदू मुस्लिम समाजातील बांधव उपस्थित होते. अमळनेर न्यायालयात बावीस मार्च रोजी झालेल्या राष्ट्रीय लोक अदालतीत एकशे अकरा खटले निकाली लागले असून एकूण एक कोटी सत्तावीस लाख एकोणीस हजार दोनशे ब्याऐंशी रुपयांची वसुली करण्यात आली. तर वादपूर्व खटल्यात तडजोड होऊन अठ्ठ्याहत्तर खटले निकाली निघाले. यात छत्तीस लाख अठ्ठावन्न हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर एवढी वसुली करण्यात आली. या लोक अदालतीचे वैशिष्ट्य म्हणजे एका कौटुंबिक खटल्यात पती व पत्नी दिलजमाई होऊन महिला नांदण्यासाठी गेल्याने तिचा सत्कार करण्यात आला. पॅनलमध्ये जिल्हा न्यायाधीश श्रीमती सी व्ही पाटील, दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर न्यायाधीश पी पी देशपांडे, दिवाणी न्यायाधीश व न्यायदंडाधिकारी निलेश येलमाने, दिवाणी न्यायाधीश व न्यायदंडाधिकारी न्यायाधीश एस एस जोंधळे यांच्यासह advocate Kapadne, advocate Mangesh Patil, advocate Sudam Patil, advocate Saidane यांचाही समावेश होता. यावेळी वकील संघ अध्यक्ष advocate Kiran Patil, advocate Vilas Wani, K V Kulkarni, advocate P A Bhat, advocate Gajanan Vinchurkar, सरकारी वकील advocate Ramakant Patil, advocate Kachwe, advocate Kishor Bagul, advocate R B Chaudhari तसेच advocate M G Bagul, advocate Kachhawa, advocate Bhadane यांसह वकील बांधव व कर्मचारी उपस्थित होते. अमळनेर तालुक्यातील बहुतांश ग्रामपंचायतीमधील जलशुद्धीकरण प्रकल्प देखभाल दुरुस्तीअभावी बंद पडले आहेत. मात्र पंचायत समिती प्रशासनाला याबाबत कोणतीही माहिती ज्ञात नाही. ग्रामीण जनतेला वर्षभर पिण्यासाठी शुद्ध व स्वच्छ पाणी मिळावे तसेच दूषित पाण्यामुळे होणाऱ्या रोगांपासून ग्रामस्थांचा बचाव व्हावा यासाठी तालुक्यात एकशे एकोणीस गावांमध्ये लाखो रुपयांचा निधी खर्च करून जलशुद्धीकरण प्रकल्प उभारण्यात आले आहेत. यात पाच रुपयात वीस लिटर शुद्ध पाणी या वॉटर एटीएमच्या माध्यमातून ग्रामस्थांना पाणी पुरविण्यात येते. मात्र तालुक्यातील निम्म्याहून अधिक गावात जलशुद्धीकरण प्रकल्प नादुरुस्त आहेत. त्यामुळे जलशुद्धीकरण प्रकल्पाचा ग्रामस्थांना कुठलाही फायदा होताना दिसत नाही. दरम्यान ग्रामपंचायत अधिकाऱ्यांची प्रकल्पाबाबत आढावा बैठक घेऊन ज्या ग्रामपंचायतींचे वॉटर एटीएम नादुरुस्त असतील ते त्वरित दुरुस्त करण्याच्या सूचना देण्यात येतील, असे प्रभारी गटविकास अधिकारी एन आर पाटील यांनी सांगितले.
जिल्हा व सत्र न्यायालय आणि दिवाणी न्यायालयाचा वरिष्ठ स्तर यांचा वर्धापन दिन अमळनेर न्यायालयात उत्साहात साजरा करण्यात आला. अमळनेर, पारोळा व चोपडा या तीन तालुक्यांसाठी अमळनेर येथे अठरा मार्च एकोणीसशे एकोणनव्वद साली जिल्हा सत्र न्यायालय व दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर यांची स्थापना करण्यात आली होती. वर्धापन दिनानिमित्त गीतगायन, वक्तृत्व, नृत्य आदी कार्यक्रम यावेळी घेण्यात आले. न्यायाधीश निलेश येलमाने यांच्या कन्येने मराठी भाषेवर सुंदर असे वक्तृत्व केले, तर ॲडव्होकेट विलास वाणी यांनी न्यायालयातील विविध गमतीदार किस्से सादर केले. यावेळी जिल्हा न्यायाधीश श्रीमती सी व्ही पाटील, दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर न्यायाधीश पी पी देशपांडे, दिवाणी न्यायाधीश व न्यायदंडाधिकारी निलेश येलमाने, न्यायाधीश एस एस जोंधळे, न्यायाधीश श्रीमती ए यू यादव, अमळनेर वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट किरण पाटील उपस्थित होते. सूत्रसंचालन ॲडव्होकेट आर व्ही निकम व ॲडव्होकेट अशोक बाविस्कर यांनी केले. मराठा समाजात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्रबोधनकार रत्नमालाताई पाटील उपस्थित होत्या. मावळत्या अध्यक्षा तिलोत्तमा पाटील यांनी नूतन अध्यक्षा प्राध्यापिका शीला पाटील यांच्याकडे मंडळाचा कार्यभार सोपवला, तर उपाध्यक्षपदी अलका विनोद पाटील, माधुरी पाटील यांची निवड करण्यात आली. सूत्रसंचालन भारती पाटील यांनी केले. अमळनेर तालुक्यातील जळोद जिल्हा परिषद शाळेत कार्यरत शिक्षकांनी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, शालेय समिती अध्यक्ष तसेच पालक व ग्रामस्थांच्या मदतीने लोकसहभागातून चार लाख रुपयांचा निधी जमवून त्यातून शाळेचा चेहरा मोहराच बदलवून टाकला आहे. यासोबत बोलकी मुले, सुगंधी मुले, एकच पाठ स्वच्छ ताट, चॉकलेट नको पुस्तक हवे, सायकल बँक यासारखे नवीन उपक्रम राबवले जात आहेत. त्यामुळेच अमळनेर तालुक्यात सर्वाधिक मराठी माध्यमाची पटसंख्या असणारी शाळा म्हणून या शाळेला गौरविण्यात येत आहे. सध्या शाळेत दोनशे सोळा विद्यार्थी आहेत. शाळेत चार हजार स्क्वेअर फूट हिरवेगार लॉन्स व असंख्य शोभिवंत झाडांची लागवड करून तालुक्यात हिरवी शाळा म्हणून शाळेने नावलौकिक मिळवला आहे. शाळेला सन दोन हजार सोळा पासून I S O नामांकन मिळाले आहे. त्याचबरोबर केंद्र शासन पुरस्कृत पी एम श्री योजनेत देखील सन दोन हजार तेवीस ते चोवीस पासून निवड झालेली आहे. बाला उपक्रमातून संपूर्ण इमारत बोलकी सुशोभित केलेली आहे. सन दोन हजार तेवीस ते चोवीस मध्ये शाळेने मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा स्पर्धेत जिल्हास्तरीय द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक पटकावले आहे. शाळेमध्ये सायन्स लॅब व doctor A P J Abdul Kalam science व टेक्नॉलॉजी इनोव्हेशन लॅब देखील आहे. या शाळेचे सलग दोन ते तीन वर्षापासून शिष्यवृत्ती परीक्षेत विद्यार्थ्यांची यशस्वी परंपरा कायम आहे. शाळेतील विद्यार्थी विविध खेळात देखील अग्रेसर असून तालुकास्तरीय कुस्ती स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवला आहे.
माझा वाढदिवस शाळेसाठी या उपक्रमांतर्गत गावातील तरुण मुले व ग्रामस्थ आपल्या मुलांच्या व नातवंडांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने शाळेसाठी कुठल्याही स्वरूपातील वस्तू अथवा रोख स्वरूपात पैसे देऊन वाढदिवस साजरा करत असतात. या उपक्रमांतर्गत शाळेसाठी आतापर्यंत लॅपटॉप, पाण्याचा बोरवेल व शाळेच्या परिसरात पेव्हर ब्लॉक बसवण्यात आलेले आहेत. शाळेत मुख्याध्यापक सुनील पाटील, सुरेखा पाटील, नरेश शिरसाट, सदाशिव पवार, ज्ञानेश्वर कुवर, जयश्री पवार, कल्पना पवार हे शिक्षक ज्ञानदानाचे कार्य करीत आहेत.